13 जानेवारी 2025 पासून प्रयागराजमध्ये सुरू होणारा महाकुंभ मेळा फक्त धार्मिकदृष्ट्या महत्वाचा नाहीये, तर भारत अशा प्रकारच्या आयोजनांमध्ये किती तांत्रिकदृष्ट्या सक्षम झालाय हे जगाला दाखवण्याचं हे उत्तम निमित्त आहे. या कुंभमेळ्यात 40 कोटी भाविक संगमावर पवित्र स्थानासाठी येणार आहेत. जिथे गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदीचा संगम होतो तिथे 45 दिवस हा महाकुंभ मेळा चालणार आहे. हा महाकुंभ मेळा आर्थिक आणि प्रशासकीय दृष्ट्या महत्वाचा आहेच, पण भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरांचं दर्शन सुद्धा या निमित्ताने जगाला होणार आहे. त्यातून 22 वर्षांनी हा यंदाचा योग जुळून आलाय. त्यामुळे यंदाचा महाकुंभ मेळा कसा खास आहे, यासाठीची भारताची तयारी काय, कधी होणार आहे मुळात हा कुंभमेळा, तंत्रज्ञानाचा AIचा वापर त्यात कसा होणार आहे, अशी सगळी महाकुंभ मेळ्याशी संबंधित A to Z माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. सगळ्यात पहिले तर महाकुंभ मेळ्याच्या मुख्य तारखा काय आहेत ते जाणून घेऊया. 13 जानेवारी 2025 ला म्हणजे सोमवारी कुंभमेळ्याचा प्रारंभ असेल. त्यानंतर 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी शाही स्नान असणार आहे. त्यानंतर 29 जानेवारी 2025 ला म्हणजे बुधवारी शाही स्नान असणार आहे. त्यानंतर बसंत पंचमी 3 फेब्रुवारी 2025 ला म्हणजे सोमवारी पुन्हा शाही स्नान असेल. माघ पौर्णिमा 12 फेब्रुवारी 2025 ला बुधवारी शाही स्नान असेल. त्यानंतर महाशिवरात्र 26 फेब्रुवारी 2025 ला पुन्हा शाही स्नान असेल. त्यानंतर या महाकुंभ मेळ्याची समाप्ती होईल. आता या महाकुंभ मेळ्यासाठी इतकी माणसं जर का येणार आहेत तर त्यासाठी प्रशासनाने नेमकी काय काय तयारी केली आहे हे जाणून घेऊया. सगळ्यात पहिले परिवहन तर्फे काय सुविधा आहे किंवा काय नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत, तर 3000 विशेष ट्रेन्स, 13,000 फेऱ्या त्यांच्या असणार आहेत. prayagraj जंक्शन शिवाय 8 अतिरिक्त स्टेशन्स या महाकुंभ मेळ्यासाठी तयार करण्यात आले आहेत. उत्तर प्रदेश परिवहन मंडळाच्या 7,000हून अधिक बसेस या महाकुंभ मेळ्यासाठी तैनात करण्यात आल्या आहेत. त्यातल्या 200 AC, 6,800 साधारण बसेस असणार आहेत. 550 शटल बस देशाच्या 23 शहरातून थेट विमानं इथे पोहोचणार आहेत. विदेशी पाहुण्यांची 200 पेक्षा अधिक चार्टर्ड विमानं इथे पोहोचणार आहेत. विमान पार्किंगसाठी इतर विमानांची मदत घेतली जाणार आहे. हे सगळं करण्यासाठीचं बजेट नेमकं काय? 2013 मध्ये हे बजेट 1214 कोटी इतकं होतं. 2019 मध्ये बजेट 4200 कोटी इतकं होतं आणि आता 2025 मध्ये 5435 कोटी इतकं बजेट या महाकुंभ मेळ्यासाठी ठेवण्यात आले. अर्थातच बजेट इतकं आहे त्यामुळे अद्ययावत सुविधा पुरवल्या जाणार आहेत. 2025च्या मेळ्यासाठी 7500 कोटी इतकं महाबजेट ठेवलं गेलेलं आहे.
एकूण 5435.68 कोटी इतका खर्च येईल असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्यातले केंद्र सरकारकडून 2100 कोटी दिले जाणार आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीने 2700 CCTV कॅमेरे असणार आहेत. 100 पेक्षा जास्त फेस रिकग्निशन कॅमेरे असतील. 38,000 पेक्षा अधिक सुरक्षा जवान तैनात असतील. 56 पोलीस ठाणी 24 तास सुरू राहणार आहेत. 2 सायबर ठाणी सक्रिय राहणार आहेत. शिवाय जमीन आणि पाण्याखाली सुद्धा ड्रोन असणार आहेत. AI युक्त कॅमेरे ठेवण्यात येणार आहेत. कुंभ परिसरात नोंदणी केली जाईल, हातात बँड वापरले जातील, बारकोड आणि QR code या सुविधा सुद्धा तिथे उपलब्ध असतील. यावर्षी अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात प्रथमच वापरल्या गेलेल्या ड्रोन विरोधी प्रणालीचा उपयोग महाकुंभ मेळ्यातही केला जाणार आहे. संगम स्नानादरम्यान प्रत्येक व्यक्तीची सुरक्षा करण्यासाठी विस्तृत व्यवस्था करण्यात आली आहे. पाण्याखाली कार्यरत असलेले हे ड्रोन 24 तास देखरेख करतील आणि कमी प्रकाशातही ते कार्यक्षम असतील. याशिवाय टेथर्ड ड्रोन हवाई क्षेत्राचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा असणार आहेत. पाण्यावर नजर ठेवण्यासाठी PSC, NDRF आणि SDRF यांच्या कर्मचाऱ्यांसह 700हून अधिक बोटी तैनात राहणार आहेत. शिवाय सुरक्षेसाठी रिमोट नियंत्रित लाईफ बॉय उपकरणं मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिली जाणार आहेत. गर्दीचा अंदाज घेण्यासाठी AIचा वापर केला जाईल. ड्रोन शिवाय AI सक्षम कॅमेरे गर्दीचं विश्लेषण करतील, गर्दीचा अंदाज लावतील आणि उपस्थितांची संख्या तातडीनं मोजतील. शिवाय चेहरा ओळखण्याचं तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे, ज्यामुळे अजून सुरक्षा प्रदान केली जाईल. महाकुंभ मेळ्यासाठी उभारलेल्या या अत्याधुनिक व्यवस्थेमुळे जगभरात एक नवीन आदर्श प्रस्थापित होण्याची शक्यता या सगळ्यामुळे निर्माण झाली आहे. शिवाय 12 भाषांमध्ये AI chatbot आणि गुगल मॅपिंग असेल. 40 कोटींपेक्षा अधिक भाविक येण्याचा अंदाज वर्तवला गेलाय आणि 29 जानेवारीला मौनी अमावस्येला 4 कोटी लोक पवित्र स्थानासाठी येतील असे म्हटलं जात आहे. 3461.99 कोटींच्या योजनांना इथं या सगळ्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आली आहे. 40 कोटी भाविकांना सुविधा देण्यासाठी सरकारचा प्रयत्न फार आधीपासून सुरू झालाय. 1.50 लाख शौचालय त्यासाठी बांधली गेलेत. 300 पेक्षा अधिक मोबाईल शौचालय, स्नानघरं तयार करण्यात आलेली आहेत. 10,000पेक्षा अधिक चेंजिंग रूम तयार करण्यात आले आहेत. 8 किलोमीटर पर्यंत नदीच्या आतमध्ये डीप बॅरिकेटिंग करण्यात आले. पण हे सगळं करत असताना प्रशासनाचे लिमिटेशन्स काय किंवा कुठे त्यांना आव्हानं फेस करावी लागू शकतात? तर सगळ्यात पहिलं म्हणजे गर्दीवर नियंत्रण ठेवणं. इतक्या मोठ्या संख्येने लोक येणार आहेत, गर्दी खूप वाढणार आहे, त्यावर नियंत्रण कसं ठेवायचं हा मोठा प्रश्न प्रशासनासमोर असणार आहे. दुसरी स्वच्छता, पाण्याची स्वच्छता, वीज उपलब्ध करून देणं, भाविकांची सुरक्षा.
तात्पुरते तंबू बांधून देणं, प्रवास, पर्यटन या संदर्भात येणारी आव्हानं आणि आरोग्य सुविधा या सगळ्या सेक्टरमध्ये महत्वाचं काम या प्रशासनाला आता पुढचे काही दिवस करावं लागणार आहे. आपत्कालीन मदत केंद्र निर्माण करणं आणि सुरक्षित स्नानघाट निर्माण करणं हे सगळं प्रशासनाला पुढचे काही दिवस पाहावं लागणार आहे. आणि अर्थातच संख्या इतकी आहे म्हणून हे सगळे मुद्दे प्रकर्षाने मोठे आहेत असं जाणवतंय. भारत सरकार यासाठी नियोजन करतंय, आधीपासून करतंय, उत्तर प्रदेश सरकार सुद्धा यासाठी नियोजन करतंय. त्यामुळे हे सगळं सुरक्षितपणे पार पडेल अशी अपेक्षा आपण करूया. पण ह्या सगळ्या माहितीवर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.